गावातील राजकीय लोकांनी शाळेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला.
पळशीला एक ॲसिडिटीची गोळी दिली होती त्याला. त्या पळशीला गोळी दिल्यानंतर तिथेच त्याला आराम पडला. दहिवडीला पालक म्हणून आमची कोणतीही तक्रार नाही.
लोधवडे गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 6 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची एक बातमी व्हायरल झाली होती. त्या अनुषंगानं आपण आता आलोय लोधवडेच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत. नेमका प्रकार काय झाला हे जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया नेमका झाला काय प्रकार इथल्या
मी दीपक नामदेव ढोक, प्रभारी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोधवडे. काल 15 फेब्रुवारी रोजी मी शाळेच्या कामानिमित्त कोल्हापूरला मिटिंगला होतो. मला साधारणपणे 2-2:30च्या दरम्यान शाळेचे कामकाज पाहणारे मुख्याध्यापक आमचे कदम सर त्यांचा फोन आला की असं असं एक 2-3 मुलांना सर उलटी मळमळ होती. मग मी तिथून तो फोन घेतल्यानंतर त्यांना सांगितलं की तिथल्या दवाखान्यात जावा, उपकेंद्रातलं तिथला सल्ला घ्या, त्यांना मुलं दाखवा, काय म्हणतायत बघा. त्यांनी लगेच तिथं तातडीनं ती मुलं उपकेंद्राच्या मॅडम गायकवाड सिस्टर त्यांना दाखवल्या आणि त्यांनी त्या मुलांना काय झालेलं नाही, किरकोळ आहे म्हणून त्यांना ORS दिलं की साधारणपणे उलटी मळमळ मुलांना होते, उन्हाच्या आता त्रासानं होत असेल किंवा कशानं होत असेल बघूया आपण. त्यांना ORS दिलं आणि मुलांना तातडीनं बऱ्यापैकी फरक पडला. नंतर मी फोन.
नमस्कार, मी कुंडलिक बाजीराव चोपडे, शाळा समितीचा अध्यक्ष. ज्या पद्धतीनं त्यांना उलट्या झाल्या, शिक्षक लोकांनी सर्वांनी लगेच प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांना घेऊन गेले. तिथं लगेच उपचार केला, ORS वगैरे दिलं. त्याच्यानंतर बाकी पळशीला घेऊन गेले आणि नंतर तिथं ॲसिडिटीची गोळी दिल्यानंतर त्यांना खूप आराम मिळाला. डॉक्टरांनी सांगितलं की ॲसिडिटीचा मुलांना त्रास झाला होता, पण काही गावातील राजकीय लोकांनी शाळेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये अतिशय चुकीची वृत्ती, शैक्षणिक ठिकाणी राजकीय या घडामोडीचा काही नसावं आणि ज्या लोकांनी जे केलं ते अतिशय खूप वाईट दुर्दैवी घटना त्यांनी व्हायरल केली. विष बाधा वगैरे असं काही सुद्धा झालं नव्हतं. मुलांना उन्हामुळे आणि ॲसिडिटीमुळे त्यांना त्रास झाला होता.
नमस्कार, मी श्रीमंत दादा सावगडे. काल जी घटना घडली त्याच्यामध्ये माझा मुलगा पाचवी इयत्ता पाचवीमध्ये ओंकार श्रीमंत अवघडे हाही होता.
ॲक्च्युली सांगायचं म्हणजे ज्यावेळेस त्याला उलट्याचा त्रास व्हायला लागला, सरांनी लगेच आम्हाला कळवलं. लगेच कळवल्यानंतर त्याला पळशीला नेलं. पळशीला नेल्यानंतर आम्हाला परत दहिवडीला सांगितलं की दहिवडीला घेऊन जातोय. दहिवडीला नेलं. पळशीला एक ॲसिडिटीची गोळी दिली होती त्याला. त्या पळशीला गोळी दिल्यानंतर तिथंच त्याला आराम पडला. दहिवडीला नेऊन फक्त ORS त्याला दिलं. ही गोष्ट केली ती फक्त राईचा पर्वत केला. गावातील कोणी केला किंवा कसा झाला ह्याच्यापेक्षा मुलांना एवढा काही त्रास कुठलाही झाला नाही. सकाळी मुलगा रात्री दवाखान्यातून आणल्यानंतर मुलगा एकदम खडखडीत होता, जेवण भरपूर जेवला, रोजच्या सारखी क्रिया त्याची झाली. पालक म्हणून आमची कोणतीही तक्रार नाही, आमची शिक्षकाविषयी तक्रार नाही. उलटी शिक्षकांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं, शाळा व्यवस्थापन समितीनं सहकार्य केलं, गावच्या ग्रामपंचायत सदस्यांनी सहकार्य केलं. रात्री सर्व ग्रामपंचायतीची बॉडी, शाळा व्यवस्थापन समितीची बॉडी, शिक्षक वर्ग रात्री 10:30 11पर्यंत आमच्या समोरच सगळे होते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोधवडे या ठिकाणच्या 6 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची एक बातमी ऐकिवात आली होती. त्यानुसार आम्ही या ठिकाणी शाळेत येऊन खरी वस्तुस्थिती जाणून घेतली आणि त्याच्यानंतर या निष्कर्षापर्यंत आता पोहोचले आहोत. म्हणजे या ठिकाणच्या पालकांनी सांगितल्याप्रमाणे किंवा शिक्षकांनी आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी अशी कोणतीही गोष्ट घडली नाही. विद्यार्थ्यांना असलेल्या ॲसिडिटीच्या त्रासामुळे त्यांना तो त्रास झाला, त्यांच्या उलट्या झाल्या. त्याच्यामुळे शाळा प्रशासनाने त्वरित दखल घेऊन त्यांना उपचारार्थ दाखल केलं आणि त्यांच्यावर उपचार केल्यानंतर ती विद्यार्थी आता ठणठणीत असल्याचे पालकांचं म्हणणं आहे आणि शाळेतही ते विद्यार्थी आता आहेत. त्याच्यामुळे असा कोणताही प्रकार झालेला नसून विषबाधा ही केवळ अफवा होती आणि विद्यार्थ्यांना झालेला हा केवळ त्रास ॲसिडिटीमुळेच होता. या निष्कर्षापर्यंत आपण आता पोहोचलेलो आहोत.